आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते फागणे येथे पुलाचे लोकार्पण. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील फागणे येथे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी फागणे, बाळापूर, कुंडाणे, वरखेडी, बाबुडवाडी, हडसुने, विसरणे, जुनवणे, बोरकुंड, कुलथे या सर्व गावांना जोडणारा या पुलाचं काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलेलं होतं. सदर काम आमदार कुणालबाबा पाटील यांच्या प्रयत्नातून, यांच्या पाठपुराव्याने या ठिकाणी 1 कोटी रुपयाच्या अधिक निधी उपलब्ध करून पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर आज दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी या पुलाचं लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले. तर संपूर्ण धुळे ग्रामीण तालुक्यात आमदार कुणालबाबा पाटील यांच्या सत्तेत नसताना देखील प्रत्येक खेड्यात विविध विकास कामे सुरू असून त्यांच्या कर्तृत्वामुळे, त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी धुळे ग्रामीणचा विकास होत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आज या फागणे गावात या पुलाचं लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस उद्घाटन प्रसंगी आमदार कुणालबाबा पाटील, कार्यकारी अभियंता ईशी रावसाहेब, दिनकर अण्णा पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बाजीराव नाना पाटील, माजी सरपंच विलास अण्णा चौधरी, सुरेखा बडगुजर, उपसरपंच सौ चौधरी, माजी सरपंच कैलास पाटील, ग्रामपंचायत सदस्य अहिरे आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर येत्या काळात राहिलेला अजून काही विकास असेल तो देखील पूर्ण करण्यात येतील, परंतु येत्या विधानसभेत तुम्ही मला मदत करालच, परंतु लीड द्यावी असे देखील आव्हान या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळेस माजी सरपंच विलास चौधरी यांनी या ठिकाणी फागणे बाळापूर येथील ग्रामस्थ आमदार कुणाल पाटील यांच्या पाठीशी असून येत्या काळात देखील 50,000च्या लीडने आपण विधानसभेत निवडून याल असे या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
महाराष्ट्रात सत्ता नसली तरी प्रत्येक गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एक एक दीड दीड कोटीचा निधी त्यांनी दिलेला आहे. निधी कसा खेचून आणावं, कामं कसे करावं हे जर शिकायचं असेल तर आपल्याला आदरणीय बाबासाहेब यांच्याकडून शिकावं लागेल. कारण मी पाहिलेले, त्याच्या अगोदर सुद्धा राई साहेबांबरोबर आमच्या वडिलांनी बरीच वर्ष कामं केलेले आहेत. मी जरी शिवसेना असलो तरी गावातल्या विकास कामासाठी, कोणाचं वैयक्तिक काम असेल त्या कामासाठी मी बाबांकडे जात असतो. आणि बाबांनी असं कधीच भेदभाव केला नाही की तुम्ही शिवसेनेचे का कुठल्या पक्षाचे का कुठल्या समाजाचे, काम असेल बाबांनी कधी विचार केला नाही. बाबांनी हक्काने फोन केला असेल, काय केला असेल. आणि बाबांचे खासियत अशी आहे की काम पूर्ण झालं का नाही झालं हे आपल्याला फोनवरून ते विचारतात, अण्णा तुमचं काम झालं का, काय काय अडचण आली, काही नाही. तर असे आपले तत्पर आमदार आपल्याला लाभलेले आहेत. आपण बाकी विरोधी पक्षातले पुढाऱ्यांना ते पाहतो आपण, परंतु ते फक्त तात्पुरते इलेक्शन आले का 2 महिने येतील, तुमचं विचारतील लाडके बहीण झाले का, लाडका भाऊ झाला का. आणि बाबा प्रत्येक योजनेचं फॉलोअप घेतात. संजय गांधी असतील, इंदिरा गांधी असतील, शेतकऱ्यांचं सन्मान निधी असेल, असे काही योजनांमध्ये बाबांनी आपले जे कार्यकर्ते आहेत प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते विचारत असतात की कोणाला काही अडचण असेल नसेल. तर मग आपल्याला सेंट्रल बँकेमध्ये अडचण आलेली होती, बाबांच्या माध्यमातून आपण ते आंदोलन केलं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून प्रत्येक खातेदाराला पुस्तकं देण्याचं चालू केलं. तसेच आता आपले रस्त्यावर खड्डे पडलेले होते, बाबांना आम्ही सगळे मिळून सांगितलं, बाबा आपलं भारवा चौक मुक्तीपर्यंत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आणि त्या खड्ड्यामुळे रिक्षावाल्यांचं, ट्रकवाल्यांचं, टू व्हीलरवाल्यांचं अपघातचं प्रमाण जास्त वाढलं. तर बाबांनी आमच्या समोर त्या प्रत्यक्ष नॅशनल हायवेच्या ऑफिसला फोन केला आणि दुसऱ्या दिवशी ते खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे, अजून बी सुरू आहे. असे आपले प्रत्येक समाज घटकासाठी काम करणारे आदरणीय बाबासाहेब हे आपल्याला लाभले, हे आपलं भाग्य आहे. आणि बाबा तुमचं फागणे आणि बाळापूर तसंच सर्व परिसरावर तुमचं लक्ष आहे बारीक, असंच लक्ष राहू द्यावं. आणि आपण आणि आता लोकांना स्वप्न पडायला लागले विरोधी पक्षांना की लोकसभेला 65,000चं मताधिक्य मिळाले बुवा, पण मी त्यांना सांगू इच्छितो की बाबासाहेब 65,000चं लक्ष ओलांडून 50,000च्या मताधिक्याने विजय होतील, यात आमच्या कोणाच्या मनात शंका नाही आहे. तरी सूत्र.
आणि 4 महिन्यापासून आम्ही वापर करतोय. मी थोडी वाट बघत होतो, म्हटलं अजून लोकार्पण करायचं नाही, नेमकं पूल टिकतो का नाही टिकत ते बघून घेऊ आधी.
आपण ज्या दिवस आपली गाडी जावा आणि त्याच दिवस दगड व्हावा नाही, अशी व्हावं नको. कारण मग आता मला गॅरंटी लागेल आता काही व्हावं नाही व्हावं. खरंच छान काम या ठिकाणी पुलाचं झालंय आणि त्यामुळे ग्रामस्थांना, दोन्ही गावाच्या ग्रामस्थांना खूप खूप मनापासून या ठिकाणी या पुलाच्या निमित्ताने शुभेच्छा अर्पण करतो. मला आठवतं आधी छोटीशी फरशी होती, दादी साहेबांच्या बरोबर आम्ही यायचो आणि तिकडे फागण्याला जायचं असतं तर आम्हाला फिरूनच जावं लागायचं, कारण त्या फरशीवरून काही जायचं इच्छा व्हायची नाही किंवा कोणीच वापरायची जास्त वापर पण होत नव्हता. पण आता हा पूल झाल्यामुळे मला असं वाटतं की 100% वापर आता फक्त या पुलाचाच होईल. कोणालाही हायवेला जाण्याची आवश्यकता राहणार नाही. ज्याला कोणाला बाळापूरला यायचं असेल, ज्याला फागण्याला जायचं असेल तर पुलावरून जाऊ शकतो. गेल्या 2 पंचवार्षिकपासून मी बघतोय, 2014 आणि 2019 दोघंही पंचवार्षिकमध्ये फागणे गावाने खूप चांगलं प्रेम केलेलं आहे आणि चांगली साथ आम्हाला त्या ठिकाणी. पूर्वी फागणं म्हणजे दादी साहेबांना प्रचारा टाइमली फागण्याला जावं म्हणजे अंगावर काटा येईल, फागण्यामध्ये काय होईल, कारण फागण्यामध्ये तशी रिस्पॉन्स किंवा तसा सपोर्ट मला वाटत नाही मिळायचा. पण 14 मध्ये मी पहिल्यांदा उभं राहिलो आणि फागण्याने प्लस करून दिलं. 19 मध्ये म्हटलं, 19 मध्ये परत अजून प्लस करून दिलं. म्हणजे याचा अर्थ फागणं गाव आता हे हक्काचं गाव आता आम्हाला वाटायला लागलं. फागण्याच्या प्रत्येक गल्लीत गेलं, प्रत्येक घराघरामध्ये असं वाटतं की आपली माणसं आहेत, आपली जवळची जिव्हाळ्याची प्रेमाची माणसं आहेत. आणि म्हणून थोडं फागण्याचे गुण आता बाळापूरमध्ये पण उतरले पाहिजे, याच्याकरता हा पूल केलेला आहे. फागण्याचा आता असे गुण आता इकडे आले पाहिजे. त्यामुळे आता पण बाळापूर सुद्धा मला असं वाटतं की नक्कीच मला खूप आठवतं पूर्वीपासून प्रेमाचं संबंध बाळापूरमध्ये सुद्धा दादी साहेबांचे तेवढेच राहिले. साहेबांनी बाळापूरवर पण तेवढंच प्रेम केलं, अनेक विकासाच्या योजना बाळापूरवर राबवायचं काम केलं. आणि बाळापूर सुद्धा हे कधी कधी असं होतं की काही गोष्टी अनावधानाने घडतात आणि त्या गोष्टींमुळे तसं होतं, पण याच्या पुढे भविष्यामध्ये नक्कीच बाळापूर सुद्धा दादाभाऊ हे ताकदीने आणि प्रेमाने आपल्या सर्वांच्या बरोबर राहील याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. नक्कीच अनेक विकासाची कामं आपण या तालुक्यामध्ये करायचा प्रयत्न करतो. आता कालच आम्ही एक मिटिंग घेतली होती, म्हणजे रोजच माझ्या काही ना काहीतरी मिटिंग चालू असतात की जेणेकरून ह्या तालुक्यामधला स्तर हा विकासाचा आपण असा कधी उंचावू शकतो. कारण एक सुलवाडे जामफळ योजना ही त्या ठिकाणी तापी नदीवरून पाणी आणण्याची चाललेली आहे आणि सुलवाडे जामफळ योजनेचं पाणी हे सुलवाड्या बॅरेजवरून त्या ठिकाणी जामफळ धरणामध्ये येतं सोनगीरला, आणि जामफळ धरणावरून 2 पाईपलाईन करून ते आपल्या तालुक्यातील जवळपास 12 धरणं भरण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. त्या प्रकल्पाला मंजुरी मिळालेली काम जोरात चालू आहे. परंतु माझं मत असं होतं की अजून हे करत असताना अजून जास्त, कारण मला चांगलं आठवतं बाळापूर फागण्याला अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची टंचाई होती. त्यामुळे मी हा प्रयत्न करत होतो की जेणेकरून आपल्या या इतर धरणं सुद्धा आपल्याला जर तापी, कारण तापी हा एक शाश्वत सोर्स हा आपल्याला उत्तर महाराष्ट्राला आपल्या खानदेशाला मिळालेला आहे आणि म्हणून तापीवरून जर आपल्या तालुक्यातली अजून काही धरणं आपल्याला भरून घेता आली, अजून काही बंधारे आपल्याला भरून घेता आले तर आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल. आपल्या गावागावामध्ये ज्या पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत त्या कधीही ड्राय होणार नाहीत असं नियोजन आपल्याला करावं लागेल. कारण एखादा जरी दुष्काळ आपल्याकडे पडला तर फागणं गाव हे पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहून जातं. आज फागण्याला आपण एक मोठी वॉटर सप्लायची योजना मंजूर करून त्या ठिकाणी चांगला सोर्स सुद्धा दिलेला आहे. त्या फागण्याला मला असं वाटतं की पुढची अनेक वर्ष पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही, पण तरीही आपण अजून तयारीमध्ये राहिलं पाहिजे, आपण नियोजनामध्ये राहिलं पाहिजे. म्हणून सुलवाडे जामफळ योजनेमधून अजून काही पाणी आणता आलं का हा प्रयत्न आम्ही काल करत होतो. अधिकाऱ्यांच्या बैठकी आम्ही त्या ठिकाणी घेतल्या आणि त्यामुळे त्या बैठकीमध्ये आमचं असं नियोजन झालेलं आहे की जी पाईपलाईन त्या ठिकाणी जाते त्या पाईपलाईन मधून अजून काही आउटलेट काढून त्या ठिकाणी आपल्या वडजाई जवळचे वडजाई आणि फागण्याला जोडणारा जो रस्ता आहे तिथे एक मोठं धरण आहे, ते धरण आणि आपलं MI tank हा 100% कायमस्वरूपी भरून आपल्याला घेता येईल का तापीच्या पाण्यावर, तो प्रयत्न आम्ही करतोय.